नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memane krushidip या yotube channel आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहे त्यामध्ये शेतकरी ज्यावेळेस आपल्या पिकावरती फवारणी करत असतो, म्हणजे तुमचं तणनाशक असेल, किडीसाठी असेल, काही रोगकिडींचा प्रादुर्भाव झाला तर शेतकरी ज्यावेळेस आपल्या पिकावरती औषध फवारत असतो तर याच औषधाची शेतकरी मित्रांनी फवारणी कधी केली पाहिजे, ती फवारणी सकाळी केली पाहिजे का दुपारी केली पाहिजे का संध्याकाळी केली पाहिजे, म्हणजे फवारणीची योग्य वेळ कोणती, आणि जर फवारणी शेतकरी करत असाल तर ती फवारणी सकाळीच का केली पाहिजे किंवा संध्याकाळच्याच वेळेला फवारणी का केली पाहिजे, त्याच्या मागं काही सायन्स आहे का, काही विज्ञान आहे का, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस आपल्या पिकावरती फवारणी करत असतो, म्हणजे आळी झाली असेल तर आळीची फवारणी शेतकरी करतात, काही थ्रिप्स असेल किंवा तुमच्या तणनाशकाच्या फवारणी असतील. शेतकरी ज्यावेळेस आपल्या पिकावरती, पीक तुमचं कोणतं असू द्या, मग तुमची तरकारी पिकं असू द्या, फुल पिकं असू द्या, फळ पिकं असू द्या किंवा ऑर्नामेंटल कोणती पिकं असू द्या, शेतकरी ज्यावेळेस आपल्या पिकावर फवारणी करत असतात तर बऱ्याच वेळा असं होतं की फवारणी करून सुद्धा शेतकऱ्यांना म्हणावं असे रिझल्ट येत नाहीत. म्हणजे समजा आळीची फवारणी केली तर आळी कंट्रोल होत नाही, कधी थ्रिप्सची फवारणी केली तर थ्रिप्स कंट्रोल होत नाही, कधी तुमचा डावणी मिल्ड्यू पावडर मिल्ड्यूची फवारणी केली तर ते कंट्रोल होत नाही. शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना फवारणीची योग्य वेळ कोणती, म्हणजे तुमचं तणनाशक असेल किंवा तुमची किडीची फवारणी असेल, तुमच्या रोगाची फवारणी असेल. महत्त्वाचा विषय आला की बाबा ज्यावेळेस शेतकरी फवारणी करतात तर आपण स्टेप बाय स्टेप पाय वन बाय वन किंवा फवारणी करत असताना फवारणी कधी केली पाहिजे आणि ती फवारणी जर सकाळी करत असाल तर त्याच्यामागे काही सायन्स आहे का, किंवा दुपारी करत असाल किंवा संध्याकाळी करत असाल तर त्याच्यामागं खरंच काही विज्ञान आहे का. शेतकरी मित्रांनो, नक्कीच त्यामागं विज्ञान आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> ज्यावेळेस आपण फवारणी करतो आपल्या पिकावर, ज्यावेळेस आपण रोगकिडीसाठी फवारणी करतो, आळीसाठी थ्रिप्ससाठी फवारणी करतो, तर फवारणी केल्यानंतर जे औषध कार्य कसं करतं की तुमच्या पिकाला जी पानं असतात तर पानांना छोटी छोटी त्याला छिद्र असतात, त्याला मराठीत पर्णरंध्रे म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला stomata म्हणतात. म्हणजे <clears throat> ज्यावेळेस आपण फवारणी करतो तर त्या छिद्रामार्फत आपण औषध पानावर फवारलं की छिद्रामार्फत ते औषध आतमध्ये जातं आणि तुमच्या पूर्ण वनस्पतीमध्ये ते पसरत असतं. आता महत्त्वाचा प्रश्न आला की ती छिद्र असतात त्याला पर्णरंध्रे आपण किंवा ओपनिंग stomata किंवा क्लोजिंग stomata आपण त्याला म्हणतो. तरी छिद्र ओपन कधी होतात किंवा बंद कधी होतात, महत्त्वाचा विषय आपण अगोदर छिद्रांनंतर पाहू आणि नंतर फवारणी पाहू. शेतकरी मित्रांनो, जी पानं असतात वनस्पतीला, पानांना जे छिद्र असतात त्याला पर्णरंध्रे म्हणतात मराठीमध्ये. तरी पर्णरंध्रे जी आपण म्हणतो ओपन, तर ओपन कधी असतात? जोपर्यंत कडक सूर्यप्रकाश, म्हणजे सकाळचं काय होतं की ओपन झाल्यानंतर सकाळी 7ला समजा ओपन झाली तर 11पर्यंत ती ओपन असतात आणि एकदा सूर्य डोक्यावर आला आणि उन्हाची एकदा तीव्रता वाढली की ती छिद्र आपोआप बंद होत असतात. आता ती बंद कशी होतात किंवा आपल्या वनस्पतीमधनं बाष्पीभवन होऊ नये म्हणून पाण्याचं ते आपोआप क्लोज होतात आणि परत एकदा तिरका सूर्यप्रकाश झाला म्हणजे 3च्या पुढं की परत ती पानं ओपन होत असतात, पानाची छिद्र ही ओपन होत असतात. म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये जर म्हणतात ओपनिंग stomata आणि क्लोजिंग stomata. म्हणजे जी छिद्र असतात ती छिद्र 12 ते 3 हे उन्हामध्ये हे बंद होत असतात आणि 3 ते 4च्या पुढे परत ते ओपन होत असतात. मग जर तुम्ही फवारणी करत असाल आणि जर तुम्ही 12 वाजता फवारणी करायला घेतली, जर तुम्ही फवारलेलं औषध समजा तुम्ही सिस्टमॅटिक औषध फवारताय आणि जर तुम्ही फवारलेलं औषध जर पानाच्या छिद्रामधनं आतमध्ये नाही गेलं तर ते वनस्पतीमध्ये जर आतमध्ये नाही गेलं, शोषलं गेलं नाही तर त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे येणार? किंवा जर तुमच्या थ्रिप्सने रस शोषला आणि जर ते आंतरप्रवाही औषध असेल तर छिद्रामार्फत जर आतमध्ये नाही गेलं तर वनस्पती विष्णू होणार नाही, तुम्हाला रिझल्ट येत शेतकरी मित्रांनो, रिझल्ट हे येणार नाही. म्हणजे ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना ही गोष्टी माहीत नाही. आणि काही दुकानदार असतील, काही शेतकरी असतील, ते काय म्हणतात की सकाळ सकाळ खाण्यासाठी म्हणजे कीटक हे खाण्यासाठी तुमच्या वनस्पतीमध्ये तुमच्या पानावर येत असतात किंवा रस शोषण्यासाठी येत असतात. शेतकरी मित्रांनो ते सुद्धा त्यामध्ये थोडंसं रिझन म्हणता येईल की बाबा सकाळ सकाळ जी नागाळी तुमची पानात येत असते, ज्या रसशोषक किडी आहेत त्या रस शोषत असतात. त्यामुळं <clears throat> फवारणी करत असताना महत्वाची काळजी की फवारणीची योग्य वेळ कोणती? फवारणीची योग्य वेळ सकाळ आणि संध्याकाळ. मी मागाशी तुम्हाला सायन्स सांगितलं, पाठीमागचं सायन्स काय, म्हणजे सकाळी अगदी 11 पर्यंत तुम्ही फवारणी करू शकता, संध्याकाळी 4 नंतर तुम्ही फवारणी करायची अगदी 6-7 वाजेपर्यंत. म्हणजे काय होणार आहे की तुम्ही फवारलेलं औषध आहे, औषधाची कार्यक्षमता चांगली राहणार आहे आणि त्याची इफिशियन्सी म्हणतो आपण, कार्यक्षमता नक्की चांगली राहणार. म्हणजे तुम्हाला जे रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो, हे रिझल्ट तुम्हाला चांगले दिसणार आहे. त्यामुळं शक्यतो फवारणी करताना सकाळ आणि संध्याकाळ तुम्ही त्यामध्ये फवारणी करायची. त्यामुळे तुम्हाला तुम्ही जे आळीसाठी औषध फवारताय, तुम्ही ते थ्रिप्ससाठी जे औषध फवारताय ते तुम्हाला रिझल्ट शेतकरी मित्रांनो अप्रतिम येणार आहे. आणि जर तेच औषध जर तुम्ही 12 वाजता फवारत असाल तर तुम्हाला ते रिझल्ट येत, हे रिझल्ट तुम्हाला योग्य भेटणार नाही. म्हणजे बऱ्याच वेळा जे काही लोक सांगत असतात की बाबा आम्ही औषधाची फवारणी केली, आम्ही आळीला फवारणी केली, आम्ही थ्रिप्ससाठी फवारणी केली, पण आम्हाला त्यातनं थ्रिप्स म्हणावा असा कंट्रोल झाला नाही, म्हणावा असं आम्हाला आळीवर नियंत्रण मिळवता आलं नाही, आम्हाला म्हणावं असं त्यावर करप्यावर नियंत्रण मिळवलं नाही. मग तुमचा लवकर करपा असेल, उशिरा करपा असेल, डावणी मिल्ड्यू असेल, पावडर मिल्ड्यू असेल, त्याच्यावर म्हणावं असे रिझल्ट आले नाहीत. रिझल्ट शेतकऱ्यांना काय येत नाही की तुमची फवारणीची वेळ योग्य असावी. म्हणजे काय होतं, जर फवारणीची योग्य सकाळ किंवा संध्याकाळ असेल तर तुम्हाला रिझल्ट येत, हे रिझल्ट चांगले येणार आहे. दुसरी गोष्ट, काही उन्हामध्ये औषध फवारतात, उन्हामध्ये औषध फवारण्यामुळे असं होतं किंवा तुम्हाला चक्कर येण्याचे चान्सेस जास्त असतात. जी काही गॅस पॉयझन औषध असेल, ते एक पायथ्रेट्स असतील किंवा ऑर्गॅनोफॉस्फेट गटातले काही औषध असतात, त्याचा तुमच्या ह्याच्यामध्ये तुमच्या शेतामध्ये त्याचा गॅस तयार होतो आणि उन्हाची तीव्रता प्लस त्याचा औषधाचा वास, वासामुळे सुद्धा चक्कर येण्याचं प्रमाण असेल, अंग खाजण्याचं प्रमाण असेल, काही ॲलर्जी असेल तर त्यासुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं फवारणी करताना शक्यतो सकाळ किंवा संध्याकाळी तुम्ही जर शेतकरी मित्रांनो फवारणी केली तर तुम्हाला रिझल्ट हे चांगले येणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो, फवारणीची वेळ तुम्हाला रिझल्ट येण्यासाठी फवारणीची वेळ ही महत्त्वाची. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, अजिबात विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.